242 प्रवाशांना घेऊन जाणारं Air Indiaचं प्रवासी विमान आज अहमदाबादमध्ये कोसळलं आणि त्यानंतरची दृश्य पाहून सगळ्या शहराला हादरा बसला. ही भीषण दुर्घटना मेघानीनगर या दाट लोकवस्तीच्या परिसरात घडली. टेकऑफनंतर अवघ्या काही मिनिटांतच विमान जमिनीवर कोसळल्याचं समजतंय. अपघात होताच जोरदार स्फोट आणि आकाशात गडद धुराची लोट, परिसरात भीतीचं आणि गोंधळाचं वातावरण पसरलं. अनेकांनी ही घटना डोळ्यादेखत पाहिली आणि तीच दृश्य आता कॅमेऱ्यात कैद होऊन सोशल मीडियावर थरकाप उडवतायत. अग्निशमन दल, पोलीस आणि रुग्णवाहिका तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू असून अनेक जखमींना रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. मृतांचा अधिकृत आकडा अद्याप स्पष्ट नाही, मात्र अनेकांचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त केली जात आहे. प्रशासनाने परिसर पूर्णतः सील केला आहे. नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम सुरू आहे. Air Indiaने या दुर्घटनेची तपास सुरू केली आहे आणि दरम्यान संपूर्ण अहमदाबादमध्ये मोठा शोककळा पसरला आहे.